Thank you so much Tusharji Shinde सरांचा आवाज आपण ऐकला. सेकंड सेमीफायनलला सुरुवात होतीये. एस सी एस गावडी आणि एलवन जुगाई या दोन टीम मध्ये बेस्ट वर्सेस बेस्ट हे बॅटल आणि पहिल्या चेंडूवरती स्वागत केले षटकाराने. एस सी एस गावडी आणि एलवन जुगाई या दोन टीम मध्ये हा सामना सुरू होतोय. पहिल्या चेंडूवरती आलाय षटकार किरणच्या बॅटमधून. व्हाईट बॉलचा इशारा येतोय. ऑन the toss खेळत आहे, क्षेत्ररक्षक उपस्थित आहेत आणि स्किड झालेत क्षेत्ररक्षक. मिळतील चेंडूवरती एकूण दोन धावा, धावसंख्या नऊ आहे. क्या बात आहे, लॉफ्टेड हिट. क्षेत्ररक्षक आहे, जज करतायत आणि हा झेल पकडलेला आहे. फलंदाज झालाय फेल, विकेटचं पतन. Kiran back to the pavilion.
धावसंख्या आहे नऊ. कृष्णा गुरव येत आहेत. तीन ओव्हरची मॅच आहे. एस सी एस गावडी आणि त्यांना फाईट करतोय तो म्हणजेच सह्याद्री इलेव्हन एलेवन जुगाई. आणि सीमारेषेच्या बाहेर हा येतोय चौकार के जी the boss Krishna Gurav च्या बॅटमधून. धावसंख्या तेरा. फुल टॉस चेंडू आहे. पंचांनी नो चेंडू घोषित केला. It's a beamer. No plus one. मिळतील चेंडूवरती दोन धावा. धावसंख्या दोननी पुढे जाईल पंधरा. बेस्ट वर्सेस बेस्ट हे बॅटल सध्या सुरू आहे. एस सी एस गावडी आणि सह्याद्री एलेवन जुगाई या दोन टीममध्ये. धावसंख्या पंधरा. फुलटॉस चेंडू आहे. मोठ्या फटक्यामध्ये कन्वर्ट करू शकले नाहीयेत आणि मिळते फक्त आणि फक्त एकच धाव. दुसरी धावचा देखील प्रयत्न सुरू आहे आणि चेंडू सापडत नाहीये. मिळतील चेंडूवरती एकूण दोन धावा. हे चित्र आपण आज सकाळपासून पाहतोय. चेंडू भरपूर वेळा हरवलेला आहे आणि धावसंख्या सतरा. एक चेंडू नक्कीच शिल्लक आहे या षटकामधील. फुलटॉस, मिसटायमिंग स्ट्रोक आणि मिळते फक्त आणि फक्त एकच धाव या चेंडूवरती. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे अठरा एलेवन जुगाई या टीमची. अठरा धावा धावफलकावरती पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर.
धावबादची संधी होती आणि मिळेल एक धाव या चेंडूवरती. पंचांचा इशारा बाईसचा येतोय. धावसंख्या एकोणावीस आहे. तीन षटकांचा सामना, सेमीफायनलचा हा सामना सुरू आहे. जो संघ जिंकेल तो संघ अंतिम फेरीमध्ये प्रवेश करेल. धावसंख्या एकोणावीस. हाफ ट्रॅकर व्ही शेप मध्ये खेळताय क्षेत्ररक्षक. लॉंग ऑनला हा झेल पकडलाय, फलंदाज झालाय बाद. विकेटचं पतन, वाघाची शिकार मैदानाच्या आतमध्ये. के जी Krishna Gurav back to the pavilion. Match धावसंख्या आहे एकोणावीस. दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये नवीन फलंदाज बॅटिंग करण्यासाठी येत आहेत. स्मॉल पॉकेट ऑफ डायनामाइट ज्याला म्हटलं जातं, सुनील येत आहेत. बॅकफुटला गेले, अप्पर कट आणि खराब फिल्डिंग मित्र म्हणेन. आणि सीमा रेषेच्या दिशेने हा चेंडू ट्रॅव्हल होतोय. पाहावं लागेल, चेंडू तर सापडत नाहीये आणि चार धावा नक्कीच पूर्ण होत आहेत. चौकार आलाय, चौकार घोषित केलेला आहे फिल्डरने. धावसंख्या तेवीस. धावसंख्या तेवीस आहे.
ऑन साइडला फटका चांगला, डीप मध्ये फिल्डर डाईव्ह लगावून झेल घेण्याचा प्रयत्न प्रयत्न भरपूर चांगले केले होते. दोन धावा कंप्लीट आणि तिसरी धाव देखील पूर्ण झाली आहे. Good running between the wicket. धावसंख्या तीन ने पुढे जाईल. ट्वेंटी सिक्स, सव्वीस धावा. धावसंख्या सव्वीस, twenty six. Sangram on strike. Miss timing की प्रॉपर टायमिंग? मिस टायमिंग, elevation नाहीये, क्षेत्ररक्षक आलेत आणि हा झेल पकडलाय. फलंदाज झालाय बाद. Sangram back to the pavilion. विकेटचं पतन. सुजित नवीन फलंदाज. एक चेंडू शिल्लक आहे या षटकामधील. सव्वीस धावा, ट्वेंटी सिक्स. समीरने चांगली गोलंदाजी केली या षटकामध्ये. भरपूर शफल झाले होते. क्रॉस खेळण्याचा प्रयत्न, ऑन साईडला स्क्वेअर लेगच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता. येतोय हा डॉट बॉल. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे सव्वीस, ट्वेंटी सिक्स. पहिला चेंडू यावेळेस लाईन चुकीची आहे. वाईड बॉलचा इशारा येतो. धावसंख्या twenty seven. New bowler, bowler name Vinu.
प्रथमेश ट्वेंटी सेवन सत्तावीस. बॅटची कडा आहे, मोठ्या फटक्यामध्ये चेंडूला कन्वर्ट करू शकले नाहीयेत फलंदाज सुनील. सुजित आणि सुनील ही जोडी आहे. धावसंख्या सत्तावीस. अंतिम षटक सुरू आहे. पहिल्या षटकामध्ये सुरुवात खूप चांगली केली होती एलवन जुगाई या टीमने. अठरा धाव बनवल्या होत्या पहिल्या षटकामध्ये. परफेक्ट यॉर्कर, परफेक्ट यॉर्कर चेंडू आहे. प्रचंड वेग आहे प्रथमेशच्या गोलंदाजीमध्ये, खूप चांगली ॲक्शन आहे. धावसंख्या सत्तावीस. यावेळी ड्राईव्ह करताय, क्षेत्ररक्षक आहेत स्वीपर कव्हरला विनू स्किड झालेत. धावाची संधी देखील आहे आणि मिळतील या चेंडूवरती एकूण दोन धावा. धावसंख्या ट्वेंटी नाईन, एकोणतीस धावा धावफलकावरती आहेत. अंतिम षटकातील तीन चेंडूंचा खेळ अजूनही शिल्लक आहे. खूप चांगलं comeback S S C S Gavdi या टीमने केलेलं आहे. एखादा मोठा फटका अपेक्षित आहे या तीन चेंडूंमध्ये एलवन जुगाई या टीमला. आणि पुन्हा एकदा येतोय हा वाईड बॉल. धावसंख्या एकने पुढे जाईल तीस. तीन चेंडू शिल्लक आहेत. तीन चेंडूमध्ये कमीत कमी सहा ते आठ धावा अपेक्षित आहेत एलवन जुगाई या टीमला. एक फायटिंग टोटल उभी करावी लागेल या मॅचमध्ये. ऑन साइडला पुल केलाय. Full and powerful, successful, beautiful, wonderful षटकार. संख्या थर्टी सिक्स आणि फलंदाज होईल बाद. थर्टी सेवन, सदोतीस. अंतिम चेंडू शिल्लक आहे या पहिल्या इनिंगमधील.
शेवटच्या बॉलवरती नक्कीच एक धाव झाली पूर्ण. दुसऱ्याचा प्रयत्न सुरू आहे आणि विकेटचं पतन. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या थर्टी एट अडोतीस आणि एकोणचाळीस धावांचं टार्गेट सेट केलंय या मॅचमध्ये एलेवन जुगाई या टीमने एस सी एस गावडी या टीम समोर. अठरा चेंडू, बनवायच्या धावा एकोणचाळीस. बंटी आणि निलेश ही जोडी आहे. अठरा चेंडू, एकोणचाळीस धावांचा टार्गेट सेट केलेला आहे या मॅचमध्ये. गोलंदाज किरण. पहिला चेंडू stand and deliver, stand and dispatch, straight down the ground, षटकार.
मॅच धावसंख्या आहे सहा. पहिल्या चेंडूवरती षटकार आलाय. काय योगायोग आहे बघा, पहिल्या चेंडूवरती षटकार किरणने लगावला होता तेव्हा बंटी गोलंदाजी करत होते आणि आता बंटी बॅटिंग करतायत आणि गोलंदाजी किरण करतायत. धावसंख्या आहे सहा. कॉटन बॉलची संधी होती, फॉलो थ्रू मध्ये झेल घेण्याचा प्रयत्न होता. एक धाव झाली कंप्लीट, दुसऱ्याचा प्रयत्न सुरू आहे. दुसरी धाव देखील कंप्लीट झाली आणि तिसरी धाव देखील पूर्ण झाली आहे आणि चौथी धाव देखील पूर्ण होईल का? प्रयत्न तर सुरू आहे आणि चौथी धाव देखील पूर्ण झाली आहे. Good running between the wicket. मिळतील या चेंडूवरती एकूण चार धावा. धावसंख्या दहा. नाराज आहेत त्यांचे लहान समर्थक देखील. धावसंख्या दहा. स्केटिंगमध्ये नक्कीच चॅम्पियन आहे आंतरराष्ट्रीय दर्जावरती. धावसंख्या दहा. एकोणचाळीस धाव बनवायचे त्या मॅचमध्ये. आणि प्लेड ऑन, फलंदाज झाले बाद. बॅटच्या आतलीकडे आणि थेट यष्ट्यांचा वेध घेतलाय. प्लेड ऑन झाले आणि लागतोय पहिला धक्का. Big wicket down. Bunty back to the pavilion.
येथे हा डॉट बॉल आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे अकरा. बारा चेंडू शिल्लक, अठ्ठावीस ची गरज. या मॅच मध्ये बारा चेंडू अठ्ठावीस धाव बनवायच्या आहेत एस सी एस गावडी या टीमला हा सामना जिंकण्यासाठी. ओव्हर the विकेटने संकेत पुल करण्याचा प्रयत्न कृष्णा होते. डीपमधून फिल्डर येतील सुनील फार वेगाने आले होते चेंडूवरती आणि या दोन धावा देखील मिळतील. सुनीलने काय केलंय हा देखील प्रश्न पडलाय. चेंडू हातामध्ये ठेवला आणि मिळतील या चेंडूवरती एकूण तीन धावा. धावसंख्या तीनने पुढे जाईल चौदा. पंचवीस धावांची अजूनही गरज आहे. अकरा चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. जो संघ जिंकेल तो संघ अंतिम फेरीमध्ये प्रवेश करेल आणि चालकेवाडी या टीम समोर फाईट करेल. संकेत बेस्ट वर्सेस बेस्ट हे बॅटल सुरू आहे. दोन्ही संघ नामवंत संघ आहेत. लॉंग स्टॉपला क्षेत्ररक्षक आहेत आणि त्याच्यावरती मिळते एक धाव लेग बायच्या स्वरूपात. धावसंख्या पंधरा, जिंकण्यासाठी चोवीसची गरज आहे. दहा चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. दहा चेंडू बनवायच्या, धावा चोवीस या मॅचमध्ये. प्रचंड वेग, प्रचंड वेग आहे आणि आलाय हा डॉट बॉल. प्रत्येक डॉट बॉल दबाव वाढवेल, प्रत्येक डॉट बॉल विजयाचा मार्ग सुकर करेल. या दोन संघांमध्ये आपण पाहतोय बॅटल चांगला आहे. दोन्ही संघांमध्ये स्टारकास्ट आहे. अनिकेत बाद झाला आणि त्यानंतर संघ बॅकफूटवरती आलाय. मोठे फटके येत नाहीयेत. खराब फिल्डिंग, सीमारेषेच्या बाहेर हा येतोय चौकार आणि हा चौकार या चार धावा टॉनिकचं काम करतील एस सी एस गावडी या टीमसाठी, कारण की चेंडू शिल्लक आहेत. एकंदरीत आठ, जिंकण्यासाठी वीस धावांची गरज. जिथे एक किंवा दोन धावा झाल्या असतात तिथे मात्र दोन चेंडू शिल्लक आहेत, आठ चेंडू शिल्लक, वीस धावांची गरज या मॅच मध्ये. भगवा चषकाचं हे भव्य दिव्य आयोजन आदरणीय विकास दादा बारसकर असतील, आदरणीय अनिल दादा आयरे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपण पाहतोय हे भव्य दिव्य आयोजन. डॉट बॉल, सात चेंडू वीस धाव बनवायचे आहेत. Chasing compulsory. Sanket over the विकेटने पुन्हा एकदा पुल करण्याचा प्रयत्न आणि आलाय हा डॉट बॉल. पहिल्या दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे एकोणावीस, सहा चेंडू शिल्लक आहेत. जिंकण्यासाठी वीस धावांची अजूनही गरज. सहा चेंडू वीसची गरज. गोलंदाज सुनील या अंतिम षटकामध्ये येत आहेत. पहिल्या चेंडूवरती नक्कीच मिळते एक धाव. पाच चेंडू शिल्लक आहेत, एकोणावीसची गरज. चला चालकेवाडी या टीमचे कॅप्टन आपण रिपोर्टिंग करा टॉससाठी, कारण की अंधार होत चाललेला आहे. ड्राईव्ह करतायत, ऑफ ड्राईव्हचा फटका, डीपमध्ये फिल्डर आहेत, थोडेसे फंबल झाले परंतु एकापेक्षा जास्त मिळणार नाहीये. चार चेंडू शिल्लक आहेत, जिंकण्यासाठी अठराची गरज. चार चेंडू आणि तीन षटकार मारावे लागतील हा सामना जिंकण्यासाठी एस सी एस गावडी या टीमला. पुन्हा एकदा बॅटची कडा आहे, धाव घेण्याचा प्रयत्न, विकेटचं पतन, फलंदाज झाल्या बाद रनआउटच्या स्वरूपात. अजून एक धक्का लागलाय. तीन चेंडू शिल्लक, तीन षटकारांची गरज आहे या मॅच मध्ये.
तीन चेंडू तीन षटकार. Dancing down the wicket, gap मधून चेंडू चाललाय सीमारेषेच्या बाहेर, चौकार येतोय. दोन चेंडू शिल्लक आहेत, चौदा धावांची गरज आहे. चेंडू, येस, चेंडू भरपूर आहेत आपल्याकडे. नेक्स्ट मॅच के जीची आहे तर चेंडू लागतीलच.
आता फुटल.
दोन चेंडू चौदा धावा बनवायचे आहेत. एखादा चमत्कारच या मॅचमध्ये एस सी एस गावडी या टीमला कमबॅक करून देईल. बाबासाहेब आलेकर आणि विकासदादा बारसकर यांचं मी मनापासून आभार मानतो, ज्यांनी संधी निर्माण करून दिली. आजच्या दिवसामध्ये तुषारजी शिंदे सरांनी खूप चांगली साथ दिली आणि पुल करण्याचा प्रयत्न, धावबादची संधी आहे, परंतु विकेट घेतील का बघा. Uneven bounce. चला चालकेवाडी टीमचे कॅप्टन टॉससाठी या. दोन ओव्हरची मॅच असेल, मेगा फायनल. एक चेंडू शिल्लक आहे. सागरदादा आहे तिथे, एलवन जुगाईचे कॅप्टन येतील टॉससाठी. किरण किरण येतील. मिसटायमिंग आहे, किरण जज करतायत. दोन दोन फिल्डर आलेत आणि किरणने चौथ्या अटेम्प्टमध्ये हा झेल पकडलाय. सामना होतोय फिनिश आणि सामना जिंकलेला आहे सह्याद्री इलेव्हन एलवन जुगाई या टीमने. दोन ओव्हरची मॅच. येस, एलवन जुगाई आणि चालकेवाडी या दोन टीममध्ये अंतिम सामना असेल भगवा चषकाचा. दोन षटकांचा सामना असेल. किरण आपण या टॉससाठी आणि या सामन्याचा man of the match
Man of the match समीरला द्या, सात रन.
सुनील. या सामन्याचा मॅन ऑफ the match, ज्याने अष्टपैलू कामगिरी केली या सामन्यामध्ये सोळा.